Uddhav Thackeray हे sanjay raut यांच्या निवासस्थानी भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणची ही थेट दृश्य आपण पाहतो आहोत. उद्धव ठाकरे हे सहकुटुंब पोहोचलेले आहेत sanjay raut यांच्या मैत्री बंगल्यामध्ये. मैत्री बंगला परिसरामध्ये उद्धव ठाकरे दाखल झालेले आहेत आणि या क्षणाची ही थेट दृश्य आहेत, लाईव्ह दृश्य सध्या आपण पाहतो आहोत ABP माझावर. ज्यावेळी sanjay raut तुरुंगात होते, कोठडीत होते, त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी उद्धव ठाकरे आलेले होते आणि त्यानंतर थेट आज उद्धव ठाकरे मैत्री निवासस्थानी दाखल झालेले आहेत. ही अत्यंत खाजगी आणि कौटुंबिक भेट असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र हे दोन नेते जे एकाच पक्षातले आहेत, जे वारंवार भेटत असतात, नियमितपणे एकमेकांशी गप्पा गोष्टी करत असतात, या दोन नेत्यांची ही कौटुंबिक भेट मात्र सध्या सगळ्यांच्याच आकर्षणाचा एक प्रकारे केंद्रबिंदू आहे. सगळ्यांचं लक्ष या भेटीकडे लागल्याचं आपण पाहतो आहोत आणि अत्यंत हलक्या फुलक्या मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये ही भेट सध्या पार पडते. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी akshay bhatkar यांच्याकडून. अक्षय, उद्धव ठाकरे सहकुटुंब दाखल झाल्याचं दिसतंय, काय घडतंय नेमकं या क्षणी?
आपण पाहिलं उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत rashmi thackeray देखील आहेत आणि हे दोघे देखील आता आलेले आहेत sanjay raut यांच्या नाहूरच्या निवासस्थानी.
हो
आणि ही जी भेट आहे ती पूर्णतः एक खाजगी भेट आहे आणि त्यामध्ये sanjay raut यांच्या ज्या मातोश्री आहेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आज उद्धव ठाकरे हे दाखल झालेले आहेत.
हो
आणि पहिल्याच माळ्यावर ज्या ठिकाणी सगळे एक त्यांचा लिव्हिंग रूम आहे त्या ठिकाणी मातोश्रीची भेट घेतली जाणार आहे. आणि आपल्याला आठवतंय ज्यावेळी तीन वर्षापूर्वी sanjay raut यांना अटक झालेली होती त्यानंतर देखील त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी भेट घेतलेली होती आणि त्यावेळी मातोश्री होत्या, त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी आणि मुली देखील होत्या. आज देखील आपण पाहिलं संपूर्ण परिवार हे घरी आहे. sanjay raut जे सामना ऑफिसला दर दिवशी जातात, आज मात्र ते गेले नसल्यामुळे त्यानंतर उद्धव ठाकरे यांची वेळ मिळाली आणि मग ते घरी थांबलेले आहेत. त्यामुळे sanjay raut यांच्या घरी यावेळी उद्धव ठाकरे आले त्यावेळी देखील आपण पाहिलात आमदार सुनील राऊत त्यांच्या स्वागतासाठी खाली उभे होते आणि सुनील राऊत यांनी स्वागत केल्याच्या नंतर sanjay raut यांची मुलगी देखील त्या ठिकाणी होती, तिने देखील rashmi thackeray यांचं स्वागत केलं. आणि मग आता संजय उद्धव ठाकरे आणि rashmi thackeray हे दोघे देखील sanjay raut यांच्या घरी आहेत आणि मातोश्रींच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी म्हणून उद्धव ठाकरे आलेले आहेत असं सांगण्यात येते. आल्या आल्या उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांना आणि सगळ्या माध्यमांना बघून असा सवाल देखील केला की आता काय आता काय सांगा, असं अगदी खेळीमेळीच्या वातावरणात त्यांनी विचारलं आणि ते पुढे निघून गेलेले आहे. त्यामुळे एक खेळीमेळीच्या वातावरणातली आजची भेट आहे असं सांगितलं जातं. कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी या भेटीला नाही आहे असं देखील सांगितलं जातंय. पाहूयात आता भेट झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरे काय बोलतात, कारण की आजच त्यांची मुलाखत देखील एक प्रसिद्ध झालेली आहे. काल राज ठाकरे यांचं भाषण झालेलं आहे, तर कदाचित उद्धव ठाकरे हे माध्यमांशी बोलू शकतात. त्यामुळे तयारी तशीच आहे, सांगितलं देखील तसंच आहे, मात्र ते बोलतात की नाही हे देखील बघावं लागेल. आणि बोलले तर या सगळ्या राजकीय विषयांवर, विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या नंतरच्या सगळ्या विषयांवर उद्धव ठाकरे आपलं काय मत मांडतात हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. अमोल.
निश्चित धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीबद्दल. तर उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्या घरी पोहोचलेले आहेत. ज्यावेळी उद्धव ठाकरे सहकुटुंब त्यांच्या घरी पोहोचले तेव्हाचे हे दृश्य.
मागे रे मागे.
योग्या मागे ना, योग्या कॅमेरा फ्रेम मध्ये यार.
मागे रे मागे मागे.
चप्पल राहू दे, वरती काढू आपण, वरती काढू.